मागील महिन्याभरापासून himayatnagar police ठाण्याअंतर्गत चोरीच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत आहे. काही चोरीच्या तपासात police व्यस्त असताना दुसरी चोरी अशा अनेक घटना घडत आहेत. सततच्या पावसाचे वातावरण या संधीचा फायदा घेऊन काल रविवारच्या रात्रीला himayatnagar शहरातील लकडोबा चौक येथील हनुमान मंदिरातून 70,000 रुपये किमतीचा एम्प्लिफायर अज्ञात चोरट्याने चोरून नेला आहे. ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सुरू असलेल्या पाऊस आणि अंधाराचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने मंदिरात भगवी शाल पांघरून प्रवेश केला. तसेच हनुमान देवाचे दर्शन घेण्याचे नाटक करून 70,000 रुपये किमतीचा आहुजा कंपनीचा एम्प्लिफायर चोरून नेला. ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे. दरम्यान सकाळी दर्शनाला आलेल्या भाविकांच्या नजरेत ही चोरीची बाब आली. त्यांनी himayatnagar पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला आहे. CCTV कॅमेऱ्यामध्ये आढळून आलेल्या व्यक्तीच्या हावभावावरून himayatnagar police या चोरीच्या घटनेचा तपास करत असून तात्काळ या चोरीचा तपास लावून मंदिरातून चोरीला गेलेले साहित्य परत मिळवून द्यावे अशी मागणी मंदिर संस्थानचे अध्यक्ष तुकाराम मेरगेवाड यांनी केली आहे. भाऊजी, मंदिरामधून काय चोरीला गेला म्हणून काय कधीची घटना आणि कसं काय झालं ते?
काल संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान गेला म्हणून मला मंदिराच्या पुजाऱ्याने सांगितलं.
याची कंप्लेंट वगैरे दिली?
मी कंप्लेंट सगळी केली. पोलीसवाले आले होते.
ते काय सापडलं का त्याचं?
कॅमेऱ्यामध्ये आता चेहरा वगैरे सापडला, उचलून नेणारा सापडला, पण तो चेहरा ओळखूही नाही झाला. ते कशावर तरी पाहतो म्हणजे आता.